हे नेमकं कारण काय होतं, स्पष्ट झालंय का?
बघा,
आणि गृह खातं खरंच त्यांच्याकडे जाणार आहे का?
मी तुम्हाला 100% सांगतो, त्यांची बिलकुल नाराजी नव्हती. मी स्वतः त्यांना भेटलो होतो, त्यांची कुठलीही नाराजी त्याच्यामध्ये नव्हती. नाराजीच्या बातम्या जास्त चालल्या, पण कुठली नाराजी नव्हती. उलट मी विनंती केल्यानंतर त्यांनी तात्काळ ते स्वीकार केलं. मी त्यांना विनंती केली की मी म्हटलं, मागच्या काळात जेव्हा मला उपमुख्यमंत्री व्हायला सांगितलं त्यावेळी मला असं वाटत होतं की मी मुख्यमंत्री आहे तर मी उपमुख्यमंत्री होऊ नये. पण मला नंतर लक्षात आलं की जेव्हा अशा प्रकारचं अलायन्सचं सरकार असतं त्यावेळी प्रमुख व्यक्ती जर सरकारमध्ये नसला तर पक्ष आणि सरकार या दोघांचा समन्वय राहत नाही आणि त्यामुळे त्यांनी ते मान्य केलं. मला असं वाटतं की त्याच्या बातम्या जास्त चालल्या, म्हणजे आमच्यात तर कुठल्याही समन्वयाचा अभाव नव्हता.
पांडुरंग मस्के, पांडुरंग मस्के, शेवटचा शेवटचा प्रश्न.
मी आता उदाहरणादाखल सांगतो की गिरीश महाजन समजवायला गेले. गिरीश महाजन समजवायला गेले नव्हते, गिरीश महाजन सहज भेटायला गेले होते. मला गिरीश महाजन त्यांना बाहेर आल्यावर समजलं, ते मला म्हणे, अहो बातमी चालली आहे की मी समजवायला गेलो. म्हटलं कशाला गेले तुम्ही?